नमस्कार, आज आपण मागच्या हुकांच्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. ही ब्लाऊज कटिंगची पण पद्धत आणि शिवण्याची पण पद्धत खूप सोपी आहे. त्याचे छोटे छोटे ट्रिक्स तुम्हाला आज देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यातील बारकावे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे. आता पुढच्या भागाचं कटिंग करताना कायम आपल्याला घडीच्या पेपरवर करायचं आहे, कारण कपड्यावर पण कटिंग करताना घडीच्या भागावरच करायचं आहे. ती चूक होऊ नये, सुट्टे भाग होऊ नये, त्यासाठी आपण इथे पेपर घडीचा घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे, घडीच्या बाजूला आपल्याला गळ्याची मापं घ्यायची आहे. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न बनवायचं आहे, छातीमध्ये तरंगल्यासारखं उचकल्यासारखं होऊ नये, त्यासाठी आपण खालच्या बाजूकडनं आधी 1.5 इंच अंतर आधी सोडणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता हे जे सोडलेलं अंतर असतं ते फक्त छातीच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे मागच्या भागात तुम्हाला हे अंतर घ्यायचं नाही. त्यानंतर हे अंतर सोडून आपल्याला ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच ऍड केलं 15 इंच. आता आज आपण हे 42 छातीच्या मापाचं पॅटर्न बघतोय, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत 6 इंच. 42 छातीचं म्हणजे मोठ्या मापाचं आज आपण हे शिकतोय. आणि मुंडा घेतला 6.25 इंच. हे 6.25 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आहे. या ठिकाणी घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 42 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भागाला 10.5 इंच आणि यात आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये, कोपऱ्यातून हे अंतर खाली जोडून घ्यायचं. काय होतं, जर कमर घेराचं अंतर आपण टाकलं तर फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो, त्यामुळे आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. मुंढ्याच्या आकारासाठी मी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे मुंड्याचे आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला गळाखोलीचं अंतर घ्यायचं आहे. गळाखोली घेणार आहोत 2.75 इंच. आता ही शोल्डरची पट्टी जर छोटी हवी असेल तर तुम्ही गळाखोलीचं अंतर इथे वाढवून घ्यायचं आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 6.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, आकार व्यवस्थित येतील तुमचे. याही व्यतिरिक्त तुम्हाला अजून पॅटर्न बनवताना काही अडचणी येत असेल तर कमेंट करत चला, म्हणजे पुढचा व्हिडिओ अजून सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करू. हा पण ऑलरेडी सोपीच पद्धत आहे, जेणेकरून शाळा न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट पॅटर्न कटिंग करता यावं अशी ही सोपी पद्धत आहे. कॅल्क्युलेशन पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये, डायरेक्ट 5 इंच, 5.5, 5.75, 2.5, 2.75 सगळी तुम्हाला डायरेक्ट मापं दिलेली आहे आणि प्रत्येक छातीनुसार सगळे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. आता इथे टाकायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 42 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 4.25 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंचाचा.
आता हे ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची देखील बदलत असेल. ब्लाऊजची उंची जास्त, टक्सची उंची जास्त, अर्धा ते पाव इंचाने फरक पडतो. इकडच्या बाजूला 1.25 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर जोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला हे अंतर जोडून घ्यायचं. काच बटन पट्टीकडे पण जोडून घ्यायचं आणि फिटिंगकडे पण जोडायचं, जेणेकरून फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग लहान मोठा होऊ नये, त्यामुळे हे अंतर फिटिंगकडे पण जोडून घ्यायचं. आणि फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहू नये त्यामुळे इकडच्या बाजूला पण शिलाई मार्जिन आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे आणि मुंढ्यातून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना कुठेही कपडा कमी पडत नाही. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं, शिवण कसं करायचं हे समजून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का हे पण सांगत चला, काय व्हिडिओमध्ये बदल करावा हे पण सांगत चला. आपले मागे ऑनलाईन क्लास चालू होते, ते क्लास पुन्हा चालू करायचे का हे पण कमेंट करा. पेपर पॅटर्न बनवण्याची आपली पद्धत अगदी सोपी आहे, किचकटपणा पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये. हे तुम्ही घागऱ्यासाठी वगैरे पण हे ब्लाऊज शिवू शकता. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजला बनवू शकता. हे झालं आपलं पॅटर्नचं कटिंग तयार. आता ज्यावेळेस हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे तर कपड्यावर ठेवताना ही जी बाजू आहे ही आपल्याला घडीच्या कपड्यावर ठेवायची आहे, म्हणजे इकडची बाजू आपल्याला बंद पाहिजे, कारण आपल्याला मागच्या हुकांचं शिवायचं आहे आणि मागचे भाग जे आहे ते सुट्ट्या पदरांमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे काच बटन पट्टी आपली मागच्या बाजूला येणार आहे. सेम अशाच पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे आणि ओपन केल्यावर हे बघा कशा पद्धतीने दिसेल ते पण बघूया. हे बघा, हे ब्लाऊजची टक शिवायचे आहे. कमरेला जशी दुमडपट्टी देतो सेम ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत तशीच आपल्याला 2 इंचाची किंवा 1.5 इंचाची सरळ पट्टी काढून इकडे दुमडपट्टी तुम्हाला द्यायची. आणि हे अंतर खाली वाढवल्यामुळे छातीत ब्लाऊज फुगल्यानंतर बरोबर परफेक्ट इथे सरळ होतो. काय होतं, बऱ्याच वेळेस तरंगतो, तो तरंगू नये त्यामुळे आपण हे अंतर वाढवून घेतलेलं होतं. मग सेम असंच शिवण करा आणि बाह्या जोडा, गळ्याला पायपिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.